नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्या सर्वांचा लाडका सोमेश्वर कांदे स्वागत करतो तुमचं आडमुठे परळीकर या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा असणार आहे, कारण की गेल्या अनेक दिवसापासून काही लोक आमच्या परळीला खूप बदनाम करतायत. तर त्यासाठीच आज आपण प्रभू वैद्यनाथाच्या या पावन धर्तीवर येऊन बाहेरगावाहून आलेल्या लोकांना त्यांचे मतं विचारणार आहोत की त्यांना आमच्या परळीतील लोक कसे वाटले. तर चला, तर मित्रांनो, इथे काही पर्यटक दिसत आहेत, तर त्यांना आपण विचारूयात की आमची परळी कशी वाटली. तो अ, कब से आए हैं आप यहाँ पर?
मैं बीस तारीख को।
बीस तारीख को. अ, ठीक है, मंदिर में दर्शन करने के बाद कैसा लग रहा है अभी आपको?
अच्छा लगा, अच्छा,
अच्छा लगा. अ, यहाँ के लोग कैसे लगे आपको?
बहुत बढ़िया, कोई कोई तकलीफ नहीं।
मतलब कुछ तकलीफ विकलीफ कुछ नहीं? ठीक है ठीक है ठीक है. अ, इधर तक आने तक आपको कुछ तकलीफ विकलीफ नहीं हुई?
नहीं नहीं नहीं, हाँ मज़ा आ रहा है, मज़ा आ रहा है, आनंद आ रहा है।
अभी एकदम मजा आ रहा है, सब लोग अच्छे हैं,
फैमिली के साथ आया हूँ।
फैमिली के साथ आए हो?
हाँ, बीस लोग, बीस बीस लोग।
ठीक है, बीस लोग. ठीक है, आपको कैसा लगा यहाँ पर आके?
अच्छा लगा जी, बहुत सर, बहुत अच्छा लगा हमको, बहुत अच्छा लगा।
पब्लिक से कुछ नहीं
नहीं नहीं, कोई डर नहीं, कुछ नहीं, बहुत अच्छा लगा, सबने हमारी हेल्प भी करी है।
हेल्प भी करिए.
हाँ जी, हाँ जी।
ठीक है ठीक है ठीक है. ये आपसे पूछना था कि हमारे लोग कैसे लगे, लोग वगैरह सब अच्छे हैं ना?
नहीं, हमको बहुत अच्छा लगा है, बहुत अच्छा लगा जी।
ठीक है ठीक है, thank you. तर मित्रांनो, इथे एक जण थांबलेत, आपण त्यांना पण विचारूयात. अं, कहाँ से हो आप?
दिल्ली से।
दिल्ली से. आप भी दिल्ली से हो. अं, यहाँ पर आके कैसा लग रहा है अभी आपको?
बहुत आनंद आया शिव जी के दर्शन करके। अब उज्जैन महाकाल के दर्शन करेंगे अब जा करके।
हाँ, बहुत अच्छा.
बहुत अच्छा लग रहा है यहाँ पर आके आकर के हमें।
मंदिर की व्यवस्था वो कैसे लगी आपको?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
बहुत बढ़िया. अं, ठीक है, यहाँ के लोग कैसे लगे आपको?
सबसे बढ़िया लोग अच्छे लगे हमें यहाँ पे।
अच्छे लगे?
कोई दिक्कत वाली बात नहीं है, किसी ने कोई हमें गलत गाइड नहीं किया, सबने रास्ता बताया हमें यहाँ पे।
ठीक है ठीक है. रहने में कुछ अड़चन वगैरह नहीं है?
कोई अड़चन नहीं, सबसे बढ़िया लगा सर यहाँ पे।
ठीक है ठीक है, thank you. Namami Vaidyanatham.
Namami.
तर मित्रांनो, आता इथे काही लोक आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारूयात की त्यांना कसं वाटलं. तर अ, सर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलो.
अ, मुंबईवरनं. अ, दर्शन वगैरे झालं?
दर्शन झालं आत्ताच.
कसं वाटलं दर्शन करून?
दर्शन करणं एकदम प्रसन्न वाटलं आम्हाला.
अ, ठीक आहे, तुम्हाला इथले लोक कसे वाटले आमच्या परळीमधले?
लोकांमध्ये तसं आमच्या लोकांशी काही संपर्क आला नाही आहे, परंतु आता आम्ही जे गेलो, आम्ही आमच्या ग्रुपमध्ये गेलो आणि ग्रुपमधून बाहेर आलो.
हां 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 हम्म, हम्म.
परंतु बाकीच्या सहकार्य म्हणाल तर इथली स्वच्छता आणि इथले बाकीचे वॉशरूम वगैरे सगळं स्वच्छ, पिण्याच्या पाण्याची सोय चांगलेली आहे, अत्यंत चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी तसा आमचा इतर लोकांशी काही संपर्क आलेला नाही.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे तुम्हाला इथे काही अडचण वगैरे आली नाही, सगळं छान वाटलं?
अडचण एकदम छान, एकदम सुविधा वगैरे छान वाटलं.
स- म्हणजे इथपर्यंत पोहोचण्यासाठी वगैरे तुम्हाला कुठं काय?
काही काही अडचण नाही आम्हाला. आम्ही नेहमी येत असतो, त्यामुळं आम्हाला माहिती आहे.
ठीक आहे ठीक आहे, नेहमी येत असतो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दर्शन करून छान वाटलं ना?
एकदम प्रसन्न.
चालतंय चालतंय, thank you. Har Har Mahadev.
Shiv Bholenath, हर हर महादेव.
हो महादेव.
तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं की आपण थोड्याफार लोकांना विचारलं की त्यांना मंदिर कसं वाटलं, इथली व्यवस्था कशी वाटली आणि मेन म्हणजे आमची परळी आणि इथल्या परळीतील लोक त्यांना कसे वाटले, तर सगळ्यांचं उत्तर तुम्ही ऐकलेलंच आहे. त्यामुळं अशा काही अफवांवर वगैरे मित्रांनो बिलकुल विश्वास ठेवू नका की आमची परळी बदनाम आहे, असं आहे तसं आहे. काही लोक त्यांच्या स्वार्थासाठी परळीला वगैरे बदनाम करतायत, पण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की ही जी परळी आहे ती परळी प्रभू वैद्यनाथाची परळी आहे. या परळीचं अस्तित्वच प्रभू वैद्यनाथामुळं आहे आणि या नाथाचा आशीर्वाद हा प्रत्येक परळीकराच्या डोक्यावर आहे. त्यामुळे कुणी कितीही बदनामी केली तरी आमच्या परळीला काहीच फरक पडणार नाही, कारण की आमचे भोले बाबा तिथं बसलेले आहेत. त्यामुळे कितीही बदनाम केली तरी बदनामी करून काहीच उपयोग होणार नाही. धन्यवाद.